छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! शिवाजी! हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथभाई शिंदे यांचा, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांचा, खासदार सदाशिव लोखंडे साहेबांचा, आमदार
माईक घेऊन येतो का? बॅगीमध्ये एक नंबरचे कप्पा आहेत.
अमोल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! अमोल भाऊ तुम आगे बढ़ो. महायुतीचा,
हर हर महादेव.
आज आम्हाला सांगायला आनंद होतो, आमचे शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब हे संगमनेरमध्ये पहिल्यांदाच सभा होती आणि आम्ही सर्व एकजुटीने सर्व तालुक्यातून ज्याच्या ज्याच्या खर्चाने प्रत्येक जण या सभेमध्ये सहभागी होतोय, याचा मला खूप मोठा आनंद आहे.
अमोल खताळ यांचं जे कार्यालय आहे त्याचं देखील उद्घाटन होत आहे, काय नक्की प्रतिक्रिया आहे?
या तालुक्यातून अनेक हजारो संख्येने लोक येत आहेत, काही मोटरसायकल रॅली घेऊन जात आहेत, प्रत्येक गावातून रॅलीचे नियोजन केलेले आहे. आम्ही आज हे बोटागट साकोर असो, आमच्या आमदार अमोलजी खताळ पाटील जी जबाबदारी दिली ते आम्ही येवरगाव टोल नाका येथे जमून बोटा गटातील पूर्ण गाड्या इथे येऊन आम्ही मोठ्या संख्येने ती रॅली काढणार आहोत.
आता किती वाजता नक्की सभा आहे, कोण कोण या सभेला येणार आहे, काय तुमच्याकडे माहिती आलेली आहे?
सभा 4 वाजता होणार आहे. सभेमध्ये शंभूराज देसाई साहेब असतील, विखे साहेब असतील, सुजयदादा विखे पाटील असतील. आमदार अमोलजी खताळ पाटलांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असेल, शिवसेना संघटक असेल, संपर्क प्रमुख असेल, सर्व या सभेमध्ये सहभागी होणार आहेत.
ही सभा स्थानिक स्वराज्य निवडणुकींसाठी महत्त्वाची राहणार आहे. जिल्हा परिषदेची ही बांधणी सुरू आहे का?
स्थानिक स्वराज्य संस्थेचा विषय असा आहे, या सभेतूनच आपल्याला दिसून येणार आहे.
आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नक्कीच आमदार अमोलजी खताळ पाटलांच्या नेतृत्वाखाली हा आम्ही स्वराज्य स्थानिक संस्थांना नक्कीच विजय मिळवणार आहोत. याला दे ना, हे दादा, पुढे येतो पोरगं, याला दे.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.